आठवतो का तो शाळेचा शेवटचा दिवस, जेव्हा शेवटचा त्या 10वीच्या वर्गात विद्यार्थी बनून गेलो होतो. प्रत्येक शिक्षक आम्हाला शेवटचं शिकवत होते, पण का जणू त्यांचे शिकवणे थांबूच नये असे वाटत होते. त्यावेळी आम्हाला या वर्गात केलेली सर्व मजा मस्ती आठवत होती. या शाळेत जगलेले एक एक क्षण आमच्या डोळ्यासमोर येत होते. त्यावेळी कळून चुकले होते की हे शाळेचे दिवस आपल्याला खूप आठवतील. शिक्षकांनी दिलेला मार असो किंवा त्यांनी दिलेली शिकवण, तेही आठवणींच्या पेटाऱ्यांमध्ये एक भेट म्हणून राहील असे वाटले नव्हते. वॉशरूमला सगळी मुले एकत्रच जात असत आणि तिथून पिरियड चुकवण्याची प्लॅनिंग करत असत. आपला बेंच मित्राच्या बॅगने पुसून स्वच्छ करण्यात एक वेगळीच मजा यायची. पिरियड चालू असताना एकमेकांशी खाणाखुणा करून बोलायचो. शाळेच्या बेंचवर केलेली खूण असो किंवा एखाद्या झाडावरती कोरलेले अक्षर, ते सगळेच आठवते. आजही कुणी विचारले ना की शाळा आठवते का, तर मी नाही बोलतो. कारण शाळा आठवत नाही तर शाळेत जगलेले क्षण आणि शाळेत भेटलेली माणसे आठवतात. आज शाळेचा शेवटचा दिवस आहे, म्हणून मित्रांसोबत मारलेल्या गप्पा आणि शिक्षकांची घेतलेली भेट खूप आठवतील. मित्रांनो, तुमचा शाळेचा शेवटचा दिवस कसा गेला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा.